उदगीर येथील नवनाथ जरी पटके यांच्याबरोबर झाले आणि लग्न झाल्यापासून सहा महिन्यानंतर तिचा छळ सुरू झाला शारीरिक मानसिक छळ सुरू झाला आणि सातत्यानं वारंवार त्रास देऊन एक मुलगा झाला तरी सारखा छळ चालूच होता तरी पाच सहा महिने मी गावी नेलो परत चांगलं राहतो म्हणून आणून माझ्या मुलीला गळा दाबून तिचा फोन करण्यात आला आहे तरी मला Oh, <laughs> my